प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, ओम रामकृष्ण हरी. भगवान श्रीकृष्णांनी खरं तर आपल्या अनेक लीलांमधून जगाला आध्यात्मिक बोध दिलेला आहे, परंतु आमचं कधीच त्या गोष्टीकडं लक्ष नाही किंवा त्याच्यावरती आम्ही चिंतनच केलेलं नाही आहे. एक वेळ एका सदग्रस्तांनी मला प्रश्न विचारला की महाराज, भगवान श्रीकृष्णांना दहीच का आवडत होतं? तेव्हा त्यांना म्हटलं की या जगामध्ये सगळ्यात मऊ पदार्थ काय असेल तर तो दही आहे. तुम्ही कितीही ताकद लावण्याचा प्रयत्न करा, दही हातात राहत नाही आहे, कारण ते तेवढं मऊच असतं. आणि त्यातून भगवान श्रीकृष्णांनी हा बोध दिला आहे की मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त, की ज्याप्रमाणे दही मऊ असतं त्याप्रमाणे ज्या सज्जनांचं चित्त त्या दह्याप्रमाणे आहे, असे भक्तच मला आवडतात. मग त्याच्यानंतर ते सदग्रस्त म्हणाले, हे ठीक आहे, हरकत नाही, पण भगवान श्रीकृष्ण बासरी घट्ट पकडून ठेवतात आणि बासरीच त्यांना जास्त आवडते असं का? तेव्हा त्यांना म्हटलं, नंबर एक, ते घट्ट बासरी का पकडून ठेवतात तर जगाला बोध दिलेला आहे त्यांनी की ताकद किंवा शक्ती ही रणांगणावरती दाखवायची असते आणि नात्याला घट्ट प्रेमानं पकडून ठेवायचं असतं. दुसरा तुमचा प्रश्न की बासरीच त्यांच्याजवळ का असते, तर त्याचंही उत्तर सांगतो की एकदा राधेनं भगवान श्रीकृष्णांना विचारलं की कृष्णा, मी जर तुझी जवळची भक्त आहे तर तुला ती बासरीच का प्रिय आहे, बासरीच नेहमी घेऊन का तू फिरतो किंवा तुझ्या ओटाला नेहमी बासरीच असते? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले की राधा, तू माझी प्रिय भक्त आहेस, पण बासरी ही अधिक प्रिय आहे. त्याचं कारण असं की या बासरीकडं जर पाहिलं आणि अभ्यास केला तर लक्षात येईल की बासरी इथून तिथून खाली आहे, तिच्यामध्ये स्वतःचा मनमर्जीचा जरा पण लवलेश नाही आहे, इथून तिथून खाली आहे. आणि जो स्वर मला पाहिजे, माझ्या आदेशाचं तंतोतंत पालन हू ब हू पालन करणारी ही बासरी आहे, म्हणून ती मला प्रिय आहे.
याच्यातून ज्ञानाचा बोध हा आहे की जो भक्त इथून तिथून पूर्ण खाली आहे, षड्रिपू विकाराने खाली आहे आणि तंतोतंत आपल्या सद्गुरूच्या वचनावरती चालतो आणि सद्गुरूचं खरं वचन पाळतो, तो भक्त मला जास्त जवळ असतो. सद्गुरु के नज़दीक वही होता है जो गुरु के वचनों का पालन करता है. आणि बासरीतून हेही सांगितलं भगवान श्रीकृष्णांनी की तू करता वही है जो तू चाहता है, पर होता वही है जो मैं चाहता हूँ. तो तू कर वही जो मैं चाहता हूँ, फिर होगा वही जो तू चाहता है. त्याच्यानंतर ते सद्ग्रस्त म्हणाले ते ठीक आहे, पण भगवान श्रीकृष्णाची लीला पाहताना मला अजून एक गोष्ट लक्षात आली की जेव्हा भगवान श्रीकृष्णांना दही चोरताना पकडलं होतं त्यावेळेला रस्सीनं बांधण्याचा प्रयत्न झाला, पण ती रस्सीच पुरत नव्हती. भगवान श्रीकृष्णांना रस्सीच कमी पडत होती. याच्यातून काय बोध आहे? याच्यातून बोध हाच आहे की आकारामध्ये आम्ही त्याला बांधण्याचा प्रयत्न करतोय, पण तो निराकार आहे, त्याला बांधताच येत नाही आहे. कारण संपूर्ण जग त्यानं निर्माण केलेलं आहे आणि संपूर्ण जग त्याच्यामध्येच आहे. जगातली देवळंसुद्धा त्याच्यामध्येच आहेत. देव देवळात नाही आहे तर देऊळ देवात आहे. हा त्याच्यातून भगवान श्रीकृष्णांनी दिलेला बोध आहे. मी निराकार आहे, मला कसला बांधण्याचा प्रयत्न करता? मी रशीनं बांधला जात नाही आहे, तर मी प्रेमाने बांधला जातो. म्हणून आम्ही ते गीत ऐकतो बघा, धरीला पंढरीचा चोर. कशाने धरला? तर प्रेमाने. गळ्याला दोर लावला कुठला? प्रेमाचा दोर. आणि त्याला प्रेमानं जिंकता येतं बाबानं. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णाने अशा लीला केल्या आणि त्याच्यातून आम्हाला बोध दिला. ते म्हटले की मग त्यांनी जे थर रचले दहीहंडीचे ते कशासाठी? तर त्यांना म्हटलं ते थर जे रचले होते त्याच्यातून जगाला बोध दिला की तुम्ही जीवन जगत असताना प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता असे दिव्य गुणांचे थर रचत जा, तुमचं जीवन सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून निरंकारी बाबाजी नेहमी म्हणायचे, युग सुंदर, सदिया सुंदर, हर पल सुंदर, गर मानव जीवन हो सुंदर. आणि तोच बोध, तोच संदेश खरं तर भगवान श्रीकृष्णांनी दिला आणि तोच शुभ संदेश आज निरंकारी मिशन देते.
त्याच्यानंतर ते सदग्रस्त म्हणाले की हा महाराज मला पटलं, पण भगवान श्रीकृष्णांनी काला का केला? तेव्हा त्यांना म्हटलं की हा सगळ्यात सुंदर प्रश्न आहे. अठरा पगड जातीच्या सवंगड्यांना घेऊन भगवान श्रीकृष्णांनी प्रीतिभोजन म्हणजे काला केला, त्यातून जगाला संदेश दिला की कोणत्याही जातीपातीचा द्वेष करू नका, भेदभाव करू नका आणि तुम्ही आम्ही हाच विचार करा, हा काला खा आणि विचार करा जन्माला का आला, का आला, का आला, का आला, जन्माला का आलास बाबा, हे शिकवण्यासाठी हा बोध आहे की एक नूर है सबके अंदर, नर है चाहे नारी है, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हरिजन, प्रभू की रचना सारी है. म्हणताय ना मुखाने देवाची करणी आणि नारळात पाणी, म्हणताय ना मुखाने देव कणाकणामध्ये आहे, म्हणताय ना मुखाने देव तारी त्याला कोण मारी, म्हणताय ना मुखाने आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे काय चाले ना, म्हणताय ना मुखाने की त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही आहे. आज तोच शुभ संदेश समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश देत आहेत की बाबा रे, की त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही. हे जर तुम्ही मुखाने म्हणताय तर ती सत्ता एकदा जाणून घेण्याचा प्रयत्न करा. कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी जिज्ञासा निर्माण करा आणि आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या ईश्वराला परमात्म्याला जाणा, म्हणजे तुम्हाला कळेल की भगवान श्रीकृष्णाच्या लीला म्हणजे लीला नव्हत्या तर आध्यात्मिक बोध होता. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.